सत्तर टक्के सेटिंग ही एकसारखी आहे. तीन वाणांचे ऑप्शन आहेत, सतत सातशे शहाऐंशी, सातशे शहाऐंशी आणि ॲव्हरेज तीस किलो माल. हा जो पानाचा दांडा आहे याला ना थोडीशी छान कॅप्सूल साईजचा आकार आहे, म्हणजे लंब गोलाकार आकार आहे. हे जे फळ आहे ना याच्यामध्ये ना पोकळी कमी असणार आहे, गॅरंटेड मी तुम्हाला सांगतो. चाळीस डिग्री बेंड झाल्यामुळे नॅचरली झाडाला सेटिंग जे आहे ते साधारण पपईची काय परिस्थिती आता अशा प्रकारचं सेटिंग किती तुमच्याकडे जर पपईचे हजार झाडं जरी असतील त्याला जीव लावा. पण हे बघा, हे व्हाईट रूट जे हे मेले, रेट पिकअपला आले आणि व्यापारी चांगला आता ट्रक लोड करतोय, तर तुम्हाला एक फॉर्म्युला सांगून जातो.
हे खालचे पडलेले पानं सगळे आवरून फेकले होते सर, पण हे परत धावणी आला ना परत ते.
हां हां परत आले. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आज आपण धुळे जिल्ह्यामधल्या दोंडाईच्या या गावात आहोत. तालुक्याचं ठिकाण आहे आणि दोंडाईच्यापासून हार्डली एक चार पाच किलोमीटरवर हा welcome सीड्सचा प्लॉट आहे. प्लॉट बराच मोठा आहे, आपण बऱ्यापैकी प्लॉट फिरणार आहोत. थोडं आधी तत्पूर्वी आपण प्लांटेशन डेट, अंतर याविषयी थोडक्यात आपण जाणून घेऊ. तर माझ्यासोबत स्वतः शेतकरी आहेत. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर, माझं नाव स्वप्नील सुनील महाजन.
स्वप्नील महाजन. स्वप्नील भाऊ, मला एक सांगा, ही जी पपई ज्या प्लॉटमध्ये आपण आता उभा आहोत इथे हे व्हरायटी जी आहे या व्हरायटीचं नाव काय आहे?
Welcome शेहेचाळीस सर.
Welcome C H S. याची लागवडीची तारीख काय आहे?
एक एप्रिल दोन हजार पंचवीस.
एक एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजे एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर.
हो सर.
आता सहा महिने आणि जवळपास दहा दिवस कंप्लीट झालेले आहेत, म्हणजे एकशे नव्वद दिवसाचा हा प्लॉट आता आहे. बरं, साधारण किती अंतरावर तुम्ही लागवड केली आहे?
दोन सरीमध्ये आठ आठ फूट आणि झाडांमध्ये सहा फूट.
आठ फूट अंतर आहे आणि दोन झाडांना सहा फूट, म्हणजे आठ बाय सहा अंतर आहे. साधारणतः नऊशे साडेनऊशे झाडं एकरी त्यांची या ठिकाणी बसलेले आहेत. ओव्हरऑल आता मी जो प्लॉट बघतोय मित्रांनो, मी तुम्हाला सगळा प्लॉट कॅमेऱ्यातनं दाखवणार आहे. सत्तर टक्के सेटिंग ही एकसारखी आहे. हायब्रीडमध्ये किंवा पपईमध्ये आपल्याकडे जे आता तीन वाणांचे ऑप्शन आहेत. आत्ताच आपण पपईचा कार्यक्रम घेतला आणि त्याच्यामध्ये आपण तिन्ही वाण सांगितलं. एक सातशे शहाऐंशी हायब्रीडमध्ये, त्यानंतर welcome सेहेचाळीस दुसरं हायब्रीडमध्ये आणि तिसरं ओपी किंवा जे फक्त शेतकऱ्यांच्या याच्यावरच प्रसारित होत आहे ते वाण म्हणजे पंधरा नंबर. तर आता हा आपल्याला पर्याय शोधायचा आहे हायब्रिडला, म्हणजे सातशे शहाऐंशीला खूप वर्ष झाले सतत सातशे शहाऐंशी सातशे शहाऐंशी आणि ह्याच भागामध्ये म्हणजे इथून जो जो ट्रायंगल आपण सांगतो, दोंडाईच्यापासून नंदुरबार, दोंडाईच्यापासून शहादा रोड किंवा दोंडाईच्यापासून अगदी तुम्ही गुजरातपर्यंत गेलात तर पपईचं खूप मोठं आगर आहे आणि त्या ठिकाणी सातशे शहाऐंशीला पर्यायी व्हरायटी आपण या ठिकाणी बघतोय. तुम्ही स्वप्नील भाऊ याच्या आधी पपई लावली कधी?
अं, आपलं पहिलाच वर्ष आहे सर.
पहिलंच वर्ष आहे.
हो.
ओके. आत्ता तुमच्याबरोबर तुमचे कोणी मित्र किंवा नातेवाईक त्यांनी पपई लावली आहे?
अं, आपण लागवड करायच्या आधी अं, चौकशी केली होती सर.
हम्म,
त्यांची आतापर्यंत दुसरी व्हरायटी आहे आणि आपल्या एवढ्या एरियात मी पहिला शेतकरी की ज्याने अं, आणि पहिल्यांदाच व्हरायटी पण वापरली.
हम्म, हम्म. पहिला शेतकरी म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच पपई लावली आणि पहिल्यांदाच ही व्हरायटी आहे. ओके, बरं. आत्तापर्यंत तुम्ही काही माल काढला याच्यात?
हार्वेस्टिंग नाही झालं आहे सर अजून.
नाही झाली अजून.
हो.
बरं, आता टोटल झाडं किती लागले तिथे?
साडेपाच हजार सगळे रोपच.
साडेपाच हजार. त्यातले मेले किती असतील?
शंभर एक. ते पण जास्त सांगितले मी.
शंभर एक. बरं, पाच हजार चारशे झाडं असतील काही डॅमेज जिथे सेटिंग, म्हणजे पाच हजार झाडं अशी आहेत की साधारणतः त्याच्यावर आता आपल्याला ॲव्हरेज तीस किलो माल धरायला हरकत नाही.
हो
म्हणजे एक साधारणतः शंभर सव्वाशे टनाच्या आसपास आत्ता लोडिंग झाडावर आहे. या व्हरायटीचं कॅरेक्टर आपण जर समजून घेतलं थोडंसं तर एक हा जो पानाचा दांडा आहे याला ना थोडीशी पर्पल कलरची शेड आहे, तुम्ही या ठिकाणी बघा, जी शक्यतोवर सातशे शहाऐंशीला नसते, ही पर्पल कलरची शेड आहे. नंबर दोन, फळाचा जो आकार आहे हा आकार एकदम छान कॅप्सूल साईजचा आकार आहे, म्हणजे लंब गोलाकार आकार आहे. सेटिंग खूप चांगली आहे. ॲव्हरेज फ्रूट वेट साधारणतः आता दोन किलोच्या आसपास हे फ्रूट वेट आहे. या ठिकाणी तुम्ही बघितलं तर साधारणतः फळाची जी क्वालिटी आहे ती अतिशय बेस्ट आहे. आणि ना फळ जर तुम्ही बघितलं, एक सगळ्यात मेन कॅरेक्टर हे जे फळ आहे ना याच्यामध्ये ना पोकळी कमी असणार आहे, गॅरंटेड मी तुम्हाला सांगतो. या फळाकडे बघितल्यावरच वाटतं जो सातशे शहाऐंशीमध्ये गॅप खूप मोठा असतो, म्हणजे आपण पपई कापली की मध्ये ऑलमोस्ट एक नारळ बसेल एवढा गॅप असतो, तर याच्यामध्ये तो गॅप मला नाही वाटत तो असेल असं. तुम्ही कापून बघितलं काय करा,
अं, हो, एक टेस्टिंग केलं होतं.
गर फुल भरलं, पूर्ण भरलेला आहे, व्हॅक्यूम नाही आहे मध्ये, व्हॅक्यूम नाही.
म्हणजे पूर्ण आहे, पूर्ण आहे. अं, असं व्हॅक्यूम नाहीच आहे पुढे.
ओके, आपण एक शेतकरी मित्रांनो या निमित्ताने आपल्याला तेही या ठिकाणी तुम्हाला दाखवता येईल. तुम्ही आता <clears throat> या झाडाचं नीट ऑब्झर्वेशन करा. या झाडाला साधारणतः चाळीस डिग्री बेंट नॅचरली झालेलं असेल, ठीक आहे. तर याचं सेटिंग जर आपण आता बघितलं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, सर चाळीसच्या वर याला सेटिंग आहे. आणि ॲव्हरेज फ्रूट वेट दीड दोन किलो, साठ किलोचा माल आता या झाडावर. सेम ते झाड बघा बाजूचं, दोघी झाड हे चाळीस डिग्री बेंड झालेले आहेत.
बेंडिंगमुळे काय होतं, चाळीस डिग्री बेंड झाल्यामुळे नॅचरली झाडाला सेटिंग जे आहे ते आपल्याला युनिफॉर्म दिसतो. कुठलंही बेंड झालेलं झाड तुम्ही बघाल तर त्या ठिकाणी आपल्याला सेटिंग ही चांगली दिसते. तर कॅरेक्टर एक मेन की याचा गर हा पूर्णपणे भरलेला आहे. ही जी फ्रूट क्वालिटी आहे, वेट फळाचं नक्कीच जास्त आहे. मित्रांनो, एक अजून या व्हिडिओच्या माध्यमातून एक सल्ला मला तुम्हाला असा देता येईल. आता हे दोंडाईच्याचे शेतकरी आहेत, हे welcome सीडचे प्रतिनिधी आहेत, आमचे प्रतिनिधी पण या ठिकाणी आहेत. हे सगळे <clears throat> Dhule Nandurbar जिल्ह्यामध्ये फिरणारे लोक आहेत आणि आत्ताची परिस्थिती धुळे नंदुरबार जिल्ह्याची अमोल काय सेटिंग असेल साधारणतः आता नंदुरबार जिल्ह्यातल्या पपईमध्ये आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही जातात, तर साधारण पपईची काय परिस्थिती आता
परिस्थिती खराब झाली पावसामुळे.
पावसामुळे?
हो, साधारण
अशा प्रकारचं सेटिंग किती, म्हणजे व्हरायटी कुठली असू द्या, तर सेटिंग आहे का
एक वीस पंचवीस टक्के फक्त अशा प्रकार.
अशा प्रकारचं? ओके. आणि बाकी कुठल्याही प्लॉटवर सेटिंग नाही.
नाही, सेटिंग नाही पावसामुळे.
याचा अर्थ काय होतो मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पपईचं जे आगर आहे, दोनच लोकेशन आहेत, एक खानदेशमधला हा बेल्ट आणि दुसरा सोलापूर जिल्हा. सोलापूरची परिस्थिती मागच्या पंधरा दिवसात काय होती किंवा आजही काय आहे याची तुम्हाला कल्पना आहे. पूर्ण पूर बाधित क्षेत्र आहे आणि कुठल्याही पिकाच्या जवळपास वीस फूट वर पाणी होतं आणि पपईसारख्या पिकाला तर शक्यच नाही. एक वेळेस ऊस त्या ठिकाणी वाचून जाईल परंतु पपई वाचणार नाही. याचा अर्थ मी हे का सांगतोय, तुमच्याकडे जर पपईचे हजार झाडं जरी असतील त्याला जीव लावा. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, कदाचित यावर्षी फेब्रुवारी आणि कदाचित मार्चसुद्धा, हे पाच महिने जर तुमच्याकडे अशी जरी झाडं असतील आणि सेटिंग चालू असेल, छत्री चालू असेल, तर पुढच्या पाच महिन्यामध्ये पपईला कदाचित वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये किंवा कदाचित डिसेंबर जानेवारीमध्ये रेकॉर्ड ब्रेक रेटसुद्धा तुम्हाला बघायला मिळू शकतो. त्यामुळे पपई असेल तर नक्कीच लक्ष देण्याचा प्रयत्न करा. ह्या बागेच्या निमित्ताने अजून एक सल्ला असा देता येईल, आत्ता <clears throat> ह्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे सगळ्यात पहिले तर जेव्हा टेम्परेचर खूप जास्त असेल तेव्हा जमिनीला तडे पडू देऊ नका. पाणी रोज पंधरा मिनटं तरी द्या. छत्री त्याच्यामुळे पटापट बसते. आता हे जे तुम्ही खाली ओल आहे, हा जो भाग आहे ना, याच्या खाली ओल आहे आपल्याला माहिती आहे, पण हे बघा हे व्हाईट रूट जे हे मेले, हे व्हाईट रूट पूर्ण किल झाले, हे किल नको व्हायला पाहिजे. हा वरचा जो पापुद्रा आहे हा तुम्हाला ओला ठेवता आला तर ओला ठेवा.
ओके.
माईटसाठी एक फवारणी, मॅग्नेशियमचा वापर ह्या पिरियडमध्ये, ही ऑक्टोबर हीट जोपर्यंत थंडीची चाहूल चांगली लागत नाही तोपर्यंत मॅग्नेशियम एक पाच दहा किलो प्रति एकर दहा किलो जरी सोडून दिला मॅग्नेशियम आणि युमॉल गोल्ड अर्धा किलो तरी चालेल, म्हणजे ग्रीनरी थोडी मेंटेन होईल.
मॅग्नेशियम सोडलं सर.
सोडलं की किती दिवस झाले?
मॅग्नेशियम सल्फेट काल परवा सोडलं.
हां, मग पाणी अजून द्या.
एकरी पाच किलो.
मग पाणी कमी जर तुम्ही सोडलं तर ओलावा पाहिजे होता अजून.
हो. पाण्याबद्दल थोडं समज गैरसमज आहेत सर, म्हणजे डाऊट्स आहेत मला पण की हां तर परत पाणी पिवळं पडतात वगैरे हे म्हणतो.
अच्छा, पाणी जास्त सोडलं तर नाही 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 आत्ता ह्या कंडिशनला पाहिजे उलट पाणी.
ओके.
आणि इवन मॅग्नेशियम सोडून झालं असेल तर लगेच तेरा झिरो पंचेचाळीस पण सोडा.
Okay.
Potassium nitrate, ammonium sulphate, magnesium sulphate हे थोडे कंटिन्यू चालू राहू द्या. थोडं बारा एकसष्ट गेलं तरी चालेल आता. तुम्ही प्लॉट आहे ना, जरी तुम्हाला थोडं अजून स्वच्छ करून घेता आला करून घ्या.
हो सर, हे लगेच क्लीन करेल सर.
हे जे खालचं जर तुम्ही क्लीन करून घेतलं तर, कारण शेंडा चांगला आहे आणि वरती सेटिंग थोडी जरी झाली अजून तर आउटपुट चांगलं मिळेल. प्लॉट चांगला आहे, शंभर टन माल तर आता आहे आणि पंधरा रुपये जरी रेट पकडला म्हणजे आज तुमच्या हातात दहा पंधरा लाखाचा माल मिनिमम आहे.
बरोबर सर.
हा खर्च वजा जाता पुढे जर रेट अप झाले, वरचं सेटिंग आहे तर चांगले पैसे मिळू शकतात अजून. हा माल ॲक्च्युली आता पिकायला पाहिजे, पण आपण जर आता झिरो झिरो पन्नास सोडलं ना तर वरती मॅच्युरिटी होऊन जाईल पानाला, म्हणून मी सोडायला नाही म्हणतो तुम्हाला.
याचा एक कॅरेक्टर आहे सर या व्हरायटीचं.
हां, एकाच टायमाला तयार होईल.
नाही, ते ते तयार तर होतेच, पण हिचं असं बाकीच्या व्हरायटी कसा पट्टा दिसतो, हिचा तो दिसतच नाही.
हां, त्याच्यात दिसत नाही का?
हिला फोडल्यावरच कळतं की ही पिकली काय. ते वेंडरलाच लक्षात येतं बरोबर की इथं हिचं हे झालंय असं.
अच्छा. हम्म.
आता ही जेमतेम शंभर टक्के मध्ये लाल निघाली.
हम्म, हम्म. एखादं फळकट करून बघा, व्यापाऱ्याला बोलून घ्या.
हो, ते काल परवाच व्हिजिट केलं सर त्यांनी.
मग
काढलं होतं एक, पण वाईट आहे अजून.
दिलेला आहे तो.
प्लॉट दिला गेला का?
हो, नाही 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 म्हणजे बुक करून घेतले त्यांनी, ॲडव्हान्स पेमेंट करून.
कितीला? अच्छा, रेट दिला आहे.
नाही, रेट जे रनिंग मार्केटला जे येते, हां, फक्त त्यांनी ॲडव्हान्स करून दिला.
हां, तेच नाही, रेट त्यांच्याकडनं बांधून घ्या, रेट अपच होतील शंभर टक्के, मी तुम्हाला सांगतो रेट अपच होतील.
त्यांचे गणित चुकले सर यावर्षी.
हां हां हां
पपईची लागवड खूप झाली. मागच्या वर्षी त्यांनी ॲडव्हान्स केलेले होते, तर या वर्षी त्यांनी केलेच नाही.
हम्म.
तर त्यांचं म्हणणं एवढा माल कोण उचलत.
हम्म.
आत्ताची परिस्थिती अशी झाली का प्लॉटच नाही त्यांना डायरेक्ट,
माल नाही ना.
सेट पावसामुळे सेटिंगच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
तुम्ही याला आता आहे ना मॅग्नेशियम परत एकदा देऊन घ्या थोडं.
हो सर.
हां, मॅग्नेशियम देऊन घ्या आणि वरती माईटसाठी एखादा हात किंवा प्लेन सल्फर जरी मारून घेतलं तरी चालेल.
ओके.
आणि स्वस्त, म्हणजे तुम्हाला कॉस्ट जास्त येणार नाही. ऐंशी टक्के सल्फर. माईटसाठी वरती एक स्प्रे घेऊन घ्या चांगला.
आणि खालून तुम्हाला मॅग्नेशियम एकदा सोडा, एकदा तेरा झिरो पंचेचाळीस सोडा. त्याच्यानंतर मग वाटल्यास तुम्ही झिरो साठ वीस किंवा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस किंवा झिरो बावन्न चौतीस असं सोडा. आणि एक तुम्हाला सिम्पल म्हणजे थोडंसं जर रेट पिकअपला आले आणि व्यापारी चांगला आता ट्रकलोड करतोय तर तुम्हाला एक फॉर्म्युला सांगून जातो. चार किलो झिरो बावन्न चौतीस घ्या, साईज गेन म्हणून एक औषध आपलं अर्धा लिटर घ्या आणि ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो, एवढं फक्त एकरी सोडा. हा माल तुमचा बहात्तर तासात असा होऊन जाईल. हा माल टनाटन फुगतो एकदम लगेच.
ओके.
खालून सोडायचं.
हे लगेच दिलं चालेल का सर?
हां, देऊ शकता तुम्ही, आताही देऊ शकता, काही प्रॉब्लेम. आता दिल्यावर तर म्हणजे जो ॲव्हरेज बारीक माल आहे तोही पटकन फुगायला लागेल. तुम्ही मार्किंग करून ठेवलं तुमच्या लक्षात येईल. पाणी भरपूर द्या.
हो.
हां, आणि शक्यतो पाणी देण्याची वेळ एकदम सकाळी ठेवा, लाईट असली तर.
आता या वीकला रात्री चालू सर, मग रात्री सोडता चाल सोडायचं.
हां चालतं, सोडायला तर तुम्ही केव्हाही सोडू शकता, काही प्रॉब्लेम नाही.